मराठी उद्योजक महिला कशा बनणार? एकाच माणसाचे 3 पॅन नंबर आहेत.
फोन करून सांगतात ते.
सांगतात की आम्ही एका लंगड्या माणसाला
सरळ सांगतात ते.
सांगतात.
पण आम्ही चुना लावलाय तुम्ही.
त्यांच्या 3 फर्म आहेत उत्तर प्रदेश, बिहार आणि मुंबईमध्ये.
ह्या इचलकरंजीवरनं आलेल्या आहेत. यांना जो एक माणूस भेटला, पंकज जयस्वाल, संतोष जयस्वाल, अहमद अन्सारी, संजय चौरसिया आणि मोरारजी, यांनी हे सगळं कुठे बघितलं?
मोरारजी.
इंटरनेटवर तुम्ही पाहिलं का हे सगळं की आम्ही सगळं घेणार म्हणून वगैरे, माल तुमचा घेणार म्हणून?
होय, त्यांनी आम्हाला इन्क्वायरी केली, कॉन्टॅक्ट केला, माल पाहिजे म्हणून.
हा हा,
आम्ही गुगलवर व्हेरीफाय पण सगळं केलं, कंपनी होती.
व्हेरीफाय केलं. बरं,
इव्हन भिवंडीतल्या एका आमच्या दुसऱ्या सप्लायरला पाठवून त्याचे ऑफिस वगैरे पण बघितलं, ऑफिस
आणि नंतर पाठवलं. ऑफिस होतं
ऑफिस होतं भिवंडीला, ऑफिस होतं.
होतं.
भिवंडीला ऑफिस होतं.
भिवंडीला गोडाऊन आहे आणि दहिसरला ऑफिस होतं.
मग तुम्ही हा संपूर्ण जो तुमचे हे जे कपडे जे आहेत ते कुठे पाठवले?
दहिसरला
कुरिअरने पाठवले का तुम्ही?
ट्रान्सपोर्ट दहिसरला पाठवलं आणि माल पोचल्यानंतर मग त्यांनी एक दोन महिन्यानंतर कंपनी बंद केली.
ट्रान्सपोर्टने केलं. हा,
बंद.
काही पैसे दिलेच नाहीत
नाही,
नाही,
तुम्हाला,
15,000 रुपये फक्त दिले.
15,000 रुपये दिलेत फक्त.
फक्त 15,000 रुपये दिले.
आणि चेक पाठवला दंगा केल्यानंतर, पण चेक 2 वेळा बाउन्स झाला. त्यांनी नालासोपाऱ्याचा मध्ये एक अपंग माणूस आहे, त्याला पण 7 लाखाला गंडवले.
म्हणजे डायरेक्ट असं सांगतात की आम्ही एका
वर जाऊन करून सांगतात ते.
सरळ सांगतात ते.
लंगड्या माणसाला पण आम्ही चुना लावलाय तुम्ही.
सांगतात. त्यांच्या 3 फर्म आहेत उत्तर प्रदेश, बिहार आणि मुंबईमध्ये. आणि मुंबई एकाच व्यक्तीच्या नावानं सर 3 पॅन नंबर आहेत आणि 3 फर्म आहेत.
उत्तर प्रदेश, बिहार आणि मुंबईमध्ये त्यांच्या फर्म आहेत. काय नावाने फर्म चालवतात? एकाच व्यक्तीच्या नावाने 3 पॅन नंबर.
म्हणजे आम्हाला काय
हा मोठा स्कॅम आहे सर भरपूर.
मोठा स्कॅम आहे.
खूप मोठा स्कॅम आहे हा.
बघा आपल्या मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने घोटाळे होतात.
जयनारायण टेक्सटाईल म्हणून एक आहे.
एकाच माणसाचे 3 पॅन नंबर आहेत आणि मग त्याने पॅन नंबर ते खरे आहेत का पण ते
आहे
पॅन नंबर शिवाय जीएसटी
चेक केले का?
जीएसटी सर, हा जीएसटी सगळे
नंबर निघणार नाही.
नाही नाही, पण हा
म्हणजे कोणी
ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह आहे
जीएसटी नंबर आणि हा पॅन नंबर ऍक्टिव्ह आहे, व्हेरीफाय आहे, मग याला शोधायला इझी पडेल.
व्हेरीफाय ऍक्टिव्ह आहे, आम्ही क्रॉस चेक केले.
म्हणजे त्याचा जीएसटी नंबर आहे आणि पॅन नंबर आहे.
हा, त्या सीए ला सर सगळं माहिती आहे. सीए जर त्याची जीएसटी रिटर्न भरतोय तर
हा
हा, मग सीए काय म्हणतो तुम्हाला?
त्या सीए ला माहिती आहे. सीए तो फोन कट करतोय.
कॉन्टॅक्ट केला, एकदा कॉन्टॅक्ट केला, नंबर फक्त ह्या माणसाचा नव्हता.
सीए ने ह्याचा नंबर दिला, ते संतोष जयस्वाल.
मग तुम्हाला कोण म्हणतो चुना लावणारा कोण म्हणाला तो?
ही सगळी एकच आहेत सर.
संतोष जयस्वाल. आपण त्यालाच फोन करूया ना.
हा सर मेन मालक सर पण हा आहे पंकज जयस्वाल.
कोण आहे? पंकज जयस्वाल.
म्हणजे हे ना हा वडील आहे आणि हा मुलगा आहे असा आमचा अंदाज आहे.
सीए ला नंबर दिलाय.
आणि हा पडदा पाठीमाग आहे, हा समोरून हे करतो.
हा, सीए ला नंबर दिला मेन मालक.
कोणीही मोठा असू दे ना,
पत्ते सर,
पोलिसांना भीत नाही, कुणालाच भीत नाही, काहीच नाही.
तो मला बिल ना.
ते सर सगळे चुकीचे आहेत.
सीएचा ऍड्रेस हा आहे, बाकी सगळे ऍड्रेस चुकीचे आहेत, पण सीए या ऍड्रेसवर बघा.
इव्हन आधार कार्ड पण एडिटेड आहे सर, ते पण आम्ही काढलं, त्याच्यावर पण पत्ता चुकीचा आहे. म्हणजे समजा आता कोल्हापुरातला एखाद्या एरियाचा पत्ता आहे तर तिथं गाव कोल्हापूर नाहीये, तिथं गाव तिसरंच कुठलं तर सातारा किंवा सांगली असं.
आम्ही देवाला घाबरा म्हटलो, त्या आमचं आम्ही देवाने आम्ही बघून घेतो म्हणतो.
नंबर जो आहे तो बंद आहे.
मला सीए सर सांगणार तुम्हाला, कारण हा जीएसटी रिटर्न भरतोय.
हा, ह्याचं ऑफिस सर आहे भिवंडी.
मग एका व्यक्तीचे 3 पॅन नंबर, 3 फर्म कशा निघल्या, तो पण एक मोठा विषय आहे.
आणि हे फक्त एवढ्या पुरतं लिमिटेड नाही सर, भरपूर लोकांना हे करायला लागलेत. म्हणजे जाणून
नाही, त्यांनी वेगवेगळ्या नावाने पॅन कार्ड काढले असतील ना.
नाही, एकच नाव पंकज जयस्वाल.
नाही, एकाच नावाने आहे,
एकच नाव आणि तीन पॅन कार्ड,
हे बघा सगळीकडे पंकज कुमार जयस्वाल, पंकज कुमार जयस्वाल.
पण कंपनी नाव दुसरी असेल ना,
हा, वेगळे वेगळे.
कंपनी नाव दुसरं, तर पॅन नंबर एकच.
पॅन नंबर एकच.
हा,
नोटीस पण पाठवली आम्ही.
बघा कशा पद्धती, म्हणजे मराठी उद्योजक महिला कशा बनणार जर त्यांना अशा पद्धतीने, म्हणजे एवढा मोठा फ्रॉड चालू आहे.
एकाच नावाने तीन तीन पॅन कार्ड बनलेले जातात आणि जीएसटी नंबर आहे, सगळं काही आहे, चेक देतात आणि या महिलांना फोन करून सांगतात की आम्ही तुमच्यासारख्या 50 मुलांना फसवलेलं आहे, आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही, असं बोलतात ते वरतून तुम्हाला त्यांना भीती नाही आहे.
चेक बघ. हा, भीती नाही आहे त्यांना अजिबात, अजिबात नाही.
नाला सोपारे के लंगडे को भी हमने फसाया है.
हा, असं सरळ सांगतात.
एक हँडिकॅप आहे, त्याला पण फसवलं.
हा, 7 लाखाला काहीतरी त्याला,
म्हणजे बहुतेक हे लोक ना सॉफ्ट टार्गेट बघतात सर.
आता यांची तर फसवणूक झालीच आहे.
म्हणजे कमजोर बाजू बघायचं नाही, तिथं हे करायचं असं.
हा, म्हणजे आता महिला आहे त्या काय करतील किंवा तो माणूस अपंग आहे तो काय करेल असं.
हा नंबर तर बंद आहे. मी हा विषय खूप सिरियसली घेतो. मी सीए पण फोन उचलत नाहीये.
सीएचा पण सर नंबर बंद आहे.
आम्ही तर अडकलोय, बाकी अजून अशा अडचणीत असे कोण येत आहे.
नाही, मी हा विषय लावून धरणार. तुम्हाला पण तुमचे पैसे कसे परत भेटतील.
दुसरं सीएचा ऍड्रेस आहे बघा, तो भिवंडी.
आता महिला उद्योजक म्हटल्या मराठी खास करून, आणि मग या महिलांना ज्यावेळी त्यांनी सांगितलं की आता तुम्हाला कपडे मिळाले, मग त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला आमचे पैसे परत करा, त्यावेळी त्यांनी ते पैसे परत केले नाहीत. त्यांचे सगळ्यांचे फोन बंद येत आहेत. आणि मग यांनी संपूर्ण अजून माहिती काढली तर त्यांना एका नावाचे तीन तीन पॅन नंबर मिळाले, जीएसटी नंबर बरोबर आहे, ऍक्टिव्ह आहे. अशाच पद्धतीने जर महाराष्ट्रातल्या खास करून महिलांना जर असा जर अनुभव आला तर मग कोणी उद्योजकामध्ये येणार नाहीत. आणि मग हे ठग लोकांची एवढी मजल गेली आहे की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जा, कुठेही जा, आम्ही हे करत राहणार. तर हा माज उतरवला गेला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.